चॉकलेटचे आमिष दाखवून दोन वृद्धांकडून मुलीचा विनयभंग, दुकानात गेल्यानंतर घडला लज्जास्पद प्रकार. चॉकलेट आणि पैशाचे आमिष दाखवून दोन वयोवृद्ध इसमांनी 11 वर्षांच्या शाळकरी मुलीचा विनयभंग केल्याची घटना बार्शी तालुक्यात घडली. याप्रकरणी वैराग पोलीस ठाण्यामध्ये दोघांच्या विरोधात बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियमानुसार आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की, पीडित अल्पवयीन मुलीचे आईवडील रोजंदारीसाठी दररोज घराबाहेर पडतात. त्यामुळे मुले घरामध्ये असतात. दरम्यान, दुकानातील काही साहित्य लागले तर गावातच जवळ असणाऱ्या दुकानामध्ये जाऊन खरेदी करतात. दुकानदार अन् एकाने पीडित मुलीस तिच्या हाताला धरून ज्यादा खाऊ, चॉकलेट आणि पैसे देत होते. ही बाब पीडित मुलीच्या आईच्या लक्षात आल्यानंतर तिने दुकानात जाऊन माझ्या मुलीच्या नव्हे तर इतर कोणाच्याही मुलीस खाण्यापिण्याच्या वस्तू किंवा पैसे देऊ नका म्हणून सांगितले होते. दरम्यान, 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास मोलमजुरी करून आलेल्या आईसमोर पीडित मुलगी रडत आली. तिने याबाबत विचारणा केली असता पीडित मुलीने 2 रुपयाचे चॉकलेट आणण्यासाठी दुकानात गेल्यानंतर आरोपीने डावा हात धरून थांबवून घेतले आणि पैसे देऊ लागले. दुसऱ्याने तुला काय पैसे लागतील ते मी देत जाईन, तू मंदिराकडे येत जा असे म्हणत 500 रुपये दिले आणि गळ्यातील मण्याची माळ धरून कोणालाही याबाबत सांगू नकोस म्हणून पीडितेस सांगितले. तुला काही कमी पडू देणार नाही, आयुष्यभर तुला सांभाळतो, यापुढेही रविवारी सुट्टी असली की दुकानात येत जा असे म्हणून तिला लज्जा निर्माण होईल असे कृत्य केल्याचे फिर्यादीत म्हटले असून या घटनेचा पुढील तपास वैराग पोलीस करत आहेत.